शनिवारी नवी दिल्लीत नीती आयोगाची बैठक झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी या बैठकीचे अध्यक्ष होते. देशातील सर्व राज्यातील मुख्यमंत्री या बैठकीला उपस्थित होते. महाराष्ट्रातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठकीला हजेरी लावली. या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीबाबत पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्याचं समजतंय. त्यानंतर लगेच मुंबईत वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री शिंदे यांनी फडणवीस आणि अजितदादांसोबत बैठक घेतल्याचं समजतंय. दिल्लीत झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधानांसमोर राज्यातील प्रश्न मांडले. त्यात मराठवाडा वॉटर ग्रीड प्रश्नाकडेही मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान मोदींचं लक्ष वेधलंय. त्यानंतर नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रात नदी जोड प्रकल्प सुरू करण्याची सूचना मुख्यमंत्री शिंदे यांना दिली. त्याशिवाय मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे, आता तिला जगाची आर्थिक राजधानी करायची आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना यावेळी सांगितलं. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या प्रश्नावर या बैठकीत चर्चा झाली. मुख्यमंत्री शिंदे यांनी मोदी शहांसमोर अनेक प्रश्न मांडले. केंद्र सरकारकडून महाराष्ट्राला एक लाख कोटींपेक्षा जास्त विकास निधी मिळाला आहे. मुंबईच्या विकासावर या बैठकीत भर देण्यात आलाय. तसेच वाढवण बंदर आणि इतर पायाभूत विकास प्रकल्पांसाठी या निधीचा उपयोग करण्यात येणार असल्याचं समजतंय. पुढच्या दोन ते तीन महिन्यात महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. येत्या काही दिवसात महायुतीकडून त्याबाबतची रणनीती ठरवली जाणार आहे. महाराष्ट्रातील विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाच्या जागा वाटपाची चर्चा लवकरच होईल. त्या विधानसभा मतदारसंघात महायुतीत ज्या पक्षातील उमेदवाराची जिंकण्याची क्षमता सर्वाधिक असेल त्यालाच मेरिटनुसार महायुतीकडून उमेदवारी दिली जाईल, अशी रणनीती या बैठकीत आखण्यात आली. आता भाजप जागा वाटप कधी करतंय याची उत्सुकता पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने शनिवारी एकशे तेरा विधानसभा मतदारसंघात शेहेचाळीस विधानसभा प्रभारी आणि त्र्याण्णव विधानसभा निरीक्षकांची नियुक्ती केली. यासोबत शिवसेना विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी किमान शंभर जागा लढवण्याच्या तयारीत असल्याचा संदेशही शिंदे यांनी मित्रपक्षांना, विशेषतः भाजपला दिला. लोकसभेपेक्षा विधानसभेवर मुख्यमंत्र्यांनी विशेष लक्ष केंद्रित केल्याचं दिसत आहे.